प्राथमिक शाळा रावणगाव या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय बोरुळे सर, या शाळेतील सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज शाळेचा पहिला दिवस आहे, बरोबर आहे?
कोणतं मॅडम म्हणजे? हो सर.
शाळेच्या पहिल्या दिवशी आपल्या गावामधल्या अनेक विद्यार्थ्यांनी पहिलीच्या वर्गामध्ये प्रवेश घेतला. त्या विद्यार्थ्यांचं आपण स्वागत केलं, गावामध्ये प्रभात फेरी काढली. पहिलीच्या वर्गामध्ये प्रवेश घेतलेल्या प्रत्येक मुलांचं गुलाब पुष्प देऊन आपण स्वागत केलं, त्यांना गणवेश दिला. एवढंच नाही तर त्यांना पाठ्यपुस्तके सुद्धा दिली आणि त्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यांच्या पावलांचे ठसे सुद्धा घेण्यात आले. तर या मुलांचं आपल्या शाळेमध्ये पहिल्यांदा आगमन होत आहे. त्या मुलांचं पहिलं पाऊल आपल्या शाळेमध्ये पडत आहे, म्हणून आपण त्या मुलांच्या पावलांचे ठसे घेऊन, त्यांना गुलाब पुष्प देऊन, त्यांना चॉकलेट देऊन, त्यांना गणवेश देऊन, त्यांना पाठ्यपुस्तके देऊन त्या मुलांचं स्वागत केलेलं आहे. पुन्हा एकदा त्या मुलांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. टाळ्या वाजवा जोरदार. एवढंच नाही तर नवीन वस्तीमधून या ठिकाणी पाचवीच्या वर्गामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे त्या मुलांचं सुद्धा आपण गुलाब पुष्प देऊन स्वागत केलेलं आहे. त्यांनाही आपण गणवेश दिलेला आहे, त्यांनाही आपण पाठ्यपुस्तके दिलेली आहेत. तर या पहिलीच्या वर्गामध्ये आणि पाचवीच्या वर्गामध्ये प्रवेश घेतलेल्या मुलांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा, आपली शाळा ही खूप सुंदर शाळा आहे, अतिशय चांगली शाळा आहे. नवीन मुलांचं या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जातो, त्यांचं स्वागत केलं जातं. एवढंच नाही तर गावामध्ये आपण प्रभात फेरी सुद्धा काढलेली आहे. काढली की नाही? हो. तर गावामध्ये आपण प्रभात फेरी सुद्धा काढलेली आहे. त्या प्रभात फेरीच्या माध्यमातून आपण गावकऱ्यांना सांगितलंय की आमची शाळा अतिशय सुंदर शाळा आहे, आमची शाळा अतिशय चांगली शाळा आहे, आमच्या शाळेमध्ये चांगलं गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार शिक्षण दिलं जात आहे. तुमच्या लेकरांना आमच्या शाळेमध्ये प्रवेश द्या.
प्रत्येक घरामधल्या, प्रत्येक कुटुंबातल्या लेकरांना आमच्या शाळेमध्ये प्रवेश द्या असं आव्हान आपण काय कुणाला केलंय? गावातल्या गावकऱ्यांना केलेलं आहे, गावातल्या नागरिकांना केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आपल्या शाळेमध्ये बऱ्याच नवीन विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. इतर गावातल्या इतर शाळेमध्ये किंवा उदगीर सारख्या मोठमोठ्या शाळेमध्ये मुलांचं असं स्वागत केलं जात नाही, परंतु आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मात्र मुलांचं वाजत गाजत स्वागत केलं जात आहे. तर या माध्यमातून पालकामध्ये जाणीव जागृती झाली पाहिजे. मुलांना या शाळेमध्ये आल्याच्या नंतर आनंद वाटला पाहिजे, त्यांचं मन शाळेमध्ये रमलं पाहिजे, मुलांना शाळा माझी शाळा, आपली शाळा वाटली पाहिजे. मुलांच्या मनामध्ये शाळेविषयी एक प्रकारची आपुलकी निर्माण झाली पाहिजे. मुलांच्या मनामध्ये एक प्रकारचं आवड निर्माण झाली पाहिजे. या अनुषंगानं हे सर्व उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबविले जात आहे. आता आपण शाळेमध्ये प्रवेश घेतलाय, आता आपण शाळेमध्ये यायला सुरुवात केलोय. आता इथून मात्र आपण चांगल्या पद्धतीनं मन लावून अभ्यास करणं गरजेचं आहे, आहे की नाही? बघा, आपण सर्वसामान्य कुटुंबातली लेकरं आहोत. इथं बसलेले बहुतांशी शेतकरी, शेतमजूर कुटुंबातली लेकरं आहेत, गोरगरीब कुटुंबातली लेकरं आहेत, सर्वसामान्य कुटुंबातील लेकरं आहेत. आपण एका गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. पहिली दुसरीचे मुलं बोलू नका. आता आपण एका गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की आपले आई वडील रात्रंदिवस मेहनत करत आहेत, रात्रंदिवस कष्ट करत आहेत आणि त्यांनी आपल्याला शाळेत पाठवलंय. कशासाठी पाठवलंय? कशासाठी पाठवलंय?
शिक्षणासाठी.
शिकायसाठी पाठवलंय. त्यांचं म्हणणं आहे, माझं लेकरू शिकलं पाहिजे, माझं लेकरू शिकून मोठं झालं पाहिजे, त्याला चांगली नोकरी मिळाली पाहिजे, तो शिकून सावरून एक चांगला सुसंस्कारित माणूस बनला पाहिजे, त्याला चांगलं बोलायला आलं पाहिजे, त्याला चांगलं जगायला आलं पाहिजे, त्याला चांगलं वागायला आलं पाहिजे. म्हणून आपल्या आईवडिलांनी काय केलेलं आहे? आपणाला या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पाठवलेलं आहे.
या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकून आपण चांगलं बनलं पाहिजे, आपण सुशिक्षित बनलं पाहिजे, आपण एक चांगला माणूस बनलं पाहिजे. यासाठी आपल्याला कुठंतरी प्रयत्न करावे लागणार आहे. आपल्या आई वडिलांचे काहीतरी स्वप्न आहे, आपल्या आई वडिलांना काहीतरी वाटतंय. काय वाटत असेल आपल्या आई वडिलांना? काय बनावं वाटतंय? आपण शिकून मोठं झालं पाहिजे, आपण शिकून चांगल्या पदावर.